हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण पालकपासून हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर झटपट होतो, अजिबात काहीही याला तयारी करावी लागत नाही. अगदी मुलं आवडीने हा नाश्ता खातील, टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जातील, एवढा भन्नाट चवीचा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर लहान मुलांना ना सारखं तेच तेच खायला दिलं तर ते खूप बोर होतात आणि आवडीने खात नाही. त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करू शकतात. तर चला आता आपण इथे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मीडियम आकाराची वाटी एवढा पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये असा कापून घेतला आहे. तुम्ही बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा त्याचा साल काढून किसून दोन तीन वेळा पाण्याने धुवून स्वच्छ पिळून घेतलेला आहे. तर इथे आपण तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा छोटा एक चमचा जिरे, दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. यामुळे भन्नाट चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. बेसनमुळे याला चांगली बाइंडिंग येईल आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीतपणा म्हणजे क्रिस्पीपणा येईल. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा धना पावडर. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आणखीन याच्यामध्ये हव्या त्या भाज्या ॲड करू शकता. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे रेडी आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचं नाही एकदम, कारण कांद्यामध्ये सुद्धा पाणी आहे, पालकच्या भाजीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, बटाटा आहे, त्यामुळे पाणी लगेच जास्त टाकायचं नाही. अगोदर थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. वाटलं कमी तर आणखीन मग ॲड करू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे भाज्या ज्या वापरल्या आहेत त्याला व्यवस्थित बाइंडिंग होईल असं आपल्याला पीठ हवं आहे. तर इथे मला पीठ थोडंसं कमी वाटतं आहे आणि भाज्या जास्त वाटत आहेत, त्यामुळे मी आणखीन एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकून घेते आहे. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पॅनवरती व्यवस्थित हे पसरवता येईल अशी याची आपल्याला थिकनेस हवी आहे. तर आत्ता बरोबर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याला चांगली बाइंडिंगही आली आहे. तुम्ही पाहू शकता पिठं आणि भाज्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हालासुद्धा पीठ कमी वाटलं तर टाका, आणखीन थोडंसं मिश्रण पातळ वगैरे वाटत असेल तर, किंवा आणखीन याच्यामध्ये कोणत्याही तुम्ही भाज्या ॲड करू शकतात. पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि एक चमचा मिश्रण एवढं याच्यावरती ठेवून चमच्याने गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड करायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे.
पण पसरवून घ्यायचे मीडियम असं हे आपण थालीपीठ वगैरे करतो ना, सेम तसंच करायचं. तर तुम्ही याला पालकचा चिला म्हणा किंवा पालकचे थालीपीठ म्हणा. आता इथे मी चमच्याने सर्व पसरवून घेतले. आता याच्यावर साईडने तेल सोडून घेऊयात आणि झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून एक दोन मिनिटभर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपण हा पालकचा चिला भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकतात वरची साईड चांगली सुकलेली आहे. तर पॅनमध्ये काय होतं की एक साईडनेच भाजलं जातं, त्यामुळे मी थोडासा पॅन फिरून फिरून भाजून घेते. आता वरची साईड चांगली सुकलेली आहे. आता याच्यावरती आपण तेल लावून घेऊयात आणि हे पलटी करून घेऊया. वाव, काय सुरेख याला रंग आलाय पहा, एकदम खरपूस असं हे ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, फास्ट करायचं नाही. मीडियम गॅसवरती भाजलं तर ते आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा अप्रतिम भाजलेली आहे. असं हे खरपूस पालकचा चिला किंवा थालीपीठ भाजून घ्यायचे. तर मस्त असं दोन्ही साईडने आपण मीडियम गॅसवरती भाजून घेतले खरपूस होईपर्यंत, म्हणजे खाताना ते अजिबात कच्चं लागणार नाही. तर खूप छान हे बनलेलं आहे आणि अप्रतिम चवीचं लागतं. तर आपण इथे पालकपासून बनवले, त्यामुळे पालकची क्वांटिटी जरा जास्तच घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागेल. आता आपण इथे एक बनवून घेतले, दुसरं आणखीन एक बनवून दाखवते. पॅन गरम आहे, यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि एक पळी एवढं मिश्रण टाकून लगेच चमच्याने पसरवून घ्यायचे. तुम्हाला चमच्याने जमत नसेल, हाताने पसरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण जपून हाताने पसरवून घ्या, हाताला पोळू शकतं कारण पॅन गरम आहे. तर याच्यावर सुद्धा आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटभर चांगलं भाजून घेतले. वरची साईड सुकली की तेल लावून घेऊयात आणि पलटी करूया. मीडियम गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं भाजलं जातं. भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर आता आपण थोडंसं तेल टाकून घेतले आणि खालची साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पालकच्या ऐवजी मेथीची भाजीसुद्धा वापरू शकतात. आणखीन याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या ॲड करू शकता, जसं की बीट, कोबी, शिमला मिरची बारीक कापून टाकलं तरीसुद्धा खूप पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर पहा, दुसरी साईडसुद्धा किती सुरेख भाजलेली आहे. बघितल्या बघितल्या कोणालाही खाण्याची इच्छा होईल असा हा नाश्ता तयार होतो. तर आपण इथे दोन बनवून घेतलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता.
तर लहान मुलं खूप नाटक करतात, ही भाजी नको ती भाजी नको, आणि त्यांना अजिबात भाजीपाला खायला आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करून असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकता, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जातील. तर अशा पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. तर बनवायला तर खूप सोपा आहे, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत हा नाश्ता खाऊ शकतात. अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. नक्की एकदा करून पहा. लहान मुलांसाठी असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला करावे लागतात, म्हणजे ते आवडीने खातात. तेच तेच सारखं दिलं तर त्यांनासुद्धा खाण्याची इच्छा होत नाही आणि मग त्यांना सारखं बाहेरचं खायला आवडतं. त्यामुळे आपण घरात असणाऱ्या साहित्यातच असे वेगवेगळे पदार्थ काहीतरी आयडिया करून बनवले की मस्त टेस्टी पदार्थही बनतात आणि खायलासुद्धा मुलांना आवडतात. तर अशा पद्धतीने आपण पालकपासून हे रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्हाला अशाच आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील नाश्त्यासाठी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या रेसिपी आपण नक्कीच बनवून तुम्हाला दाखवू. तर अशा पद्धतीने आपण इथे पालकची ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर आणखीन अशाच भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हालासुद्धा खूप छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज आपण इन्स्टंट नाश्ता बनवणार आहोत, ते पण अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये. फक्त आपण तीन साहित्य वापरून हा नाश्ता बनवतोय. तर इथे पाहू शकतात किती मस्त मऊ जाळीदार लुसलुशीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे. खायला खूप चविष्ट आहे. तर आपण बऱ्याच वेळेस बेसनचा ढोकळा बनवतो किंवा रव्याचा बनवतो. तर आपण ना आज बेसन आणि रवा मिक्स करून यापासून ढोकळा बनवणार आहोत. तर अतिशय मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार असा सॉफ्ट स्पॉन्जी हा ढोकळा तयार होतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये मी अर्धा पेला रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड असेल तरीसुद्धा चालेल, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर इथे अर्धा पेला रवा घेतला आहे, त्याच प्रमाणामध्ये अर्धा पेला बेसन टाकून घ्यायचे. तर आपण सर्व प्रमाण पेल्याने घेणार आहोत मोजून. तुम्ही कोणतीही एखादी वाटी किंवा छोटा डबा वगैरे सेट करून घेऊ शकतात. आता यामध्ये आपण अर्धा पेला दही टाकून घेऊयात. याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर आपण अर्धा पेला दही टाकलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे. तर मी इथे आता अर्धा पेला पाणी टाकून घेते, लागलंच तर आपण परत टाकू शकतो. अर्धा चमचा साखर टाकूया आणि आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर साखर टाकल्यामुळे ढोकळ्याची चव खूप छान लागते. आता हे सर्व मिक्सरवरती बारीक करायचे. तर पाणी आपण अर्धा पेलाच टाकलेलं आहे आणि परफेक्ट असं पाणी झालं आहे, कारण आपण दहीसुद्धा अर्धा पेला टाकलेलं आहे, त्यामुळे पाण्याची जास्त गरज पडत नाही. आणि हे मिश्रण खूप पातळ करायचं नाही. आता हे सर्व मिश्रण आपण एका छोट्या टोपामध्ये काढून घेऊयात. आता याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात. जे आपण जेवणामध्ये तेल वापरतो फोडणीसाठी ते तेल टाकायचे. तेलामुळे ढोकळा घशात दाटल्यासारखा होत नाही आणि मस्त मऊ जाळीदार असा बनतो. खायलासुद्धा घशात अडकल्यासारखं वाटत नाही किंवा कोरडं कोरडं होत नाही. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर आता हे सर्व चांगलं मिश्रण मिक्स करून घेतले. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्याला तेल लावून घ्यायचे. तर मी ते एका वाटीमध्ये हा ढोकळा बनवून घेणार आहे. तर तेल लावून अगोदरच घ्यायचे, सोडा इनो टाकण्याच्या अगोदर, आणि पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवायचे ढोकळा शिजवण्यासाठी. तुम्ही केक टीनमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये किंवा असं वाटी खोलगट जी असेल ना त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा अशा ह्याच टोपामध्ये सुद्धा बनवला तरीसुद्धा चालेल. आता आपण इथे अर्धा चमचा इनो टाकून घेऊया आणि हे मिक्स करूया. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवलं असेल ढोकळा तर एक इनोचं पॅकेट वापरलं तरीही चालेल. आपण फक्त एक पेला रवा, अर्धा पेला आणि बेसन अर्धा पेला असं एक पेला प्रमाणात मिश्रण घेतले, त्यामुळे अर्धा चमचा इनो टाकलेला आहे. सर्व आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच या वाटीमध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचे. ज्या वाटीला आपण तेल लावून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व मिश्रण टाकायचे आणि ही प्रोसेस पटकन करायची. आता आपण वाटीला थोडंसं टॅप करून घेऊयात, म्हणजे यामध्ये काही एअर बबल असतील ते निघून जातील. वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा स्किप करू शकतात. तर इकडे पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे. तर असं पाणी पहिलंच पाच मिनिट उकळून घ्यायचं, म्हणजे ढोकळा चांगला शिजला जातो. आता इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेते. त्यामध्ये रिंग ठेवली आहे, त्यावरती ताट ठेवलं आणि मग वाटी ठेवून आता हा ढोकळा आपण मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिट शिजल्यानंतर चेक करायचं, जर तुम्हाला ओलसर वाटला तर आणखीन पाच मिनिट शिजवून घ्यायचं. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम केली आहे आणि हा ढोकळा शिजतोय. तर साईडला आपण आता तडका करून घेऊयात. तर एका छोट्या टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर जिरे टाकायचे आहेत. जिरेसुद्धा चांगले फुलले की यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात.
तर इथे मी तीन हिरव्या मिरच्या अशा मधून काप करून मोठ्या मोठ्या कट करून घेतलेत, ते टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकायचे. आता याच्यामध्ये एक चमचा साखर टाकूया. तर तिखट आणि गोड असा आपण हा तडका बनवून घेतला आहे. तर साखर विरघळेपर्यंत हे पाणी उकळवून घेऊया आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे पाणी व्यवस्थित उकळवून घेतले, साखर विरघळली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. गॅस बंद केलेला आहे. तिखट गोड आपली फोडणी तयार आहे आणि इकडे ढोकळासुद्धा चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करून घेतला आहे मी. तुम्ही पाहू शकतात मस्त असा जाळीदार हा ढोकळा बनला आहे, छान फुगून वरती आलेला आहे. तर आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि छान हा फुगला गेला आहे पहा. तर आता हा मी थंड करून घेतला आहे आणि तुम्हाला दिसत असेल साईडने याच्या अशा कडा सुटतात पहा. थंड झाला की हा ढोकळा आपोआप व्यवस्थित कडा मोकळ्या होतात याच्या. तर आता आपण काय करूया, चाकून याच्या ना असा एकदा कडा मोकळ्या करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित हा ढोकळा निघला जाईल. तर थंड झाला की व्यवस्थित ढोकळा निघला जातो, अजिबात वाटीला चिटकत नाही. आणि शिजवताना एक काळजी घ्यायची की पाणी चांगलं कडकडीत उकळलेलं असावं, गरम झालेलं असावं, म्हणजे ढोकळा तेवढा चांगला शिजला जातो. तर पाहू शकतात अजिबात वाटीला ढोकळा चिकटलेला नाही आहे, व्यवस्थित क्लीन निघालेला आहे आणि मस्त फुगलाय पहा, एकदम फ्लफी बनलाय. तर एकदम स्पॉन्जी असा आपला इथे ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवला तरीसुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवा, एकदम परफेक्ट शंभर टक्के हा ढोकळा बनणार आहे. तर आता आपण कापून घेऊयात. तर तुम्हाला चौकोनी ते त्रिकोणी कसं आवडत असेल तसं तुम्ही कापून घेऊ शकतात. तर तुम्हाला कापताना समजत असेल किती भारी हा जाळीदार ढोकळा बनलाय. तर आता आपण याला कापून घेतले आणि आपण जो तडका बनवून घेतलाय तो याच्यावरती टाकून घेऊयात. तुम्हाला तडका आवडत नसेल तर तुम्ही असंच हे हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागतो. तर आता हा ढोकळा कापून घेतला तर थोडंसं असं मी लांब करून घेते, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत याच्या फोडणी जाईल आणि खायला स्वादिष्ट असा हा ढोकळा लागेल. तर तिखट गोड हे पाणी मी याच्यावरती टाकून घेते. तुम्ही पाणी न टाकता फक्त तडका जर याच्यावर टाकला तरीसुद्धा चालेल. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर मस्त असा आपला इथे ढोकळा अगदी पंधरा मिनिटात तयार झाला आहे. जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही आहे किंवा वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त काही भांडीसुद्धा भरत नाही आहेत. तर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. झटपट आपला एकदम स्पॉन्जी फ्लफी मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तयार झाला आहे. दिसतोय ना भारी? तुम्हाला मी एक पीस काढून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते. बघता क्षणी कोणालाही हा ढोकळा आवडेल एवढा भारी झालेला आहे. हे पहा किती स्पॉन्जी बनलाय पहा.
तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायचा. ढोकळा बनवताना त्यामध्ये आपण इनो सोडा टाकला की लगेच मिश्रण मिक्स करायचं आणि शिजण्यासाठी ठेवायचं. त्यावेळेस पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं असावं आणि ढोकळा एकदा का शिजायला ठेवला की दहा ते बारा मिनिट तरी त्याला उघडून पाहायचं नाही, म्हणजे ढोकळा चांगला शिजला जातो, त्यामध्ये अजिबात हवा जात नाही बाहेर त्याच्यातली आणि ढोकळा एकदम परफेक्ट बनतो. त्यामुळे अजिबात उघडून पाहायचं नाही. तरी ते पाहू शकतात मस्त असं आपण इथे ढोकळा ताटामध्ये काढून घेतला आहे. शेजवान चटणी किंवा सॉसबरोबर हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात. तुम्हाला मी एक तोडून दाखवते, हे पहा. तुम्हाला बघताना समजत असेल की किती भारी हा ढोकळा बनला आहे, आहे की नाही एकदम भन्नाट रेसिपी, आणि तेही कमी साहित्यात तयार होते. कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपण फक्त बेसनचा ढोकळा असो किंवा रव्याचा ढोकळा असो त्याचीसुद्धा रेसिपी सेपरेट, म्हणजेच फक्त ढोकळ्याची, फक्त रव्याची असे ढोकळे बनवलेले आहेत, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही त्यासुद्धा पाहू शकतात. पाहिला नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च केलं की तुम्हाला सर्व रेसिपी मिळून जातील. तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आज आपण झटपट होणारा नाश्ता बनवतोय, ते पण अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये आणि एकदम पौष्टिक हेल्दी, ते म्हणजे गव्हाच्या पिठापासून. तर कसा बनवायचा ती रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. घरात असणाऱ्या साहित्यातच आपण हा हेल्दी नाश्ता बनवतोय. तर चला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि काही भाज्या घेतलीत. तर एका बाउलमध्ये हे सर्व एक वाटी गव्हाचं पीठ आपण या बाउलमध्ये टाकून घेऊयात. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे, बारीक रवा, त्यामुळे हा नाश्ता खायला खुसखुशीत खमंग होतो. आता इथे आपण एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, शिमला मिर्च, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्ही इथे कोणत्याही भाज्या वापरू शकता, जसं की तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात ते तुम्ही इथे टाकू शकता. बटाटा किस करून टाकायचा, स्वच्छ धुवून दोन तीन वेळा पिळून घ्यायचा. बटाट्याचा किस, बीट, गाजर, कोबी कोणत्याही भाज्या इथे वापरू शकतात किंवा पालक बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. खूप पोटभरीचा आणि हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे सर्व भाज्या टाकून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि थोडासा सब्जी मसाला टाकूया. तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरले तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आता हे सर्व आपण पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, म्हणजे याच्या जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्ससुद्धा करता येईल. तर हे मिश्रण आपण खूप घट्टही ठेवणार नाही आणि खूप पातळसुद्धा करणार नाही, मीडियम याची थिकनेस ठेवायची. तर थोडं थोडं पाणी टाकून घेते आणि हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचे. तर मला इथे संपूर्ण हे पीठ भिजवण्यासाठी एक ग्लास आणि वरती थोडंसं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं काही प्रमाण नाही, कमी जास्त होऊ शकतं पाणी. तर इथे मी पाणी सर्व टाकून घेतले आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये सर्व गुठळ्या झालेल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि भाज्यासुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेत. तर या पद्धतीचे आपल्याला थिकनेस हवे, हे पहा असं मिश्रण तयार करून घ्यायचे. चला आता लगेच हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि इथे आपण आता दोन ते तीन पळी, छोटा चमचा आहे, छोट्या चमच्याने हे तीन चमचे मिश्रण मी याच्यावरती टाकून घेते. मिश्रण तव्यात टाकण्याच्या अगोदर तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे भाज्या वगैरे व्यवस्थित आपल्याला तव्यामध्ये टाकता येतात, नाहीतर भाज्या सर्व तळाशी जाऊन बसतात. तर हे पहा असं हलवून हलवून हे चमच्याने तव्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचे आणि चमच्याने याला थोडासा असा गोलाकार आकार द्यायचे आणि पसरवून घ्यायचे. जिथे तुम्हाला जाडसर वाटत असेल ती साईड अशी चमच्याने पसरवून घ्यायची आणि एकसारखी करून घ्यायची.
लहान मोठे तुम्हाला जसा हा नाश्ता आवडेल तसा तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर आता सर्व चांगलं पसरवून घेतले. साईडने याला थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे खरपूस अशी एक साईड याची चांगली भाजली जाईल. वरचे साईड चांगले सुकले की मग आपण पलटी करून घ्यायचे. तर हे पहा अशा याच्या कडा मोकळ्या होतात तेव्हा समजून जायचं की व्यवस्थित चांगलं एक साईड भाजलेली आहे आणि वरची सुद्धा साईड सगळी सुकून जाते. आता साईडने अगोदर हे मोकळं करून घ्यायचे आणि मग पलटी करायचे. निघत नसेल तर थोडा वेळ भाजून घ्या. व्यवस्थित जर ते खालून भाजलं तर ते निघलं जाईल आणि तव्याला चिकटणार नाही. आता वरूनसुद्धा तेल लावून घेऊयात, म्हणजे जेव्हा आपण पलटी करू तेव्हा दुसरी साईडसुद्धा छान खरपूस भाजली जाईल. तरी ते पाहू शकतात किती छान याला रंग आलाय आणि मस्त खमंग खरपूस असं आपण हे भाजून घेतले. आता आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरच हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती भाजून घेतल्यामुळे आतपर्यंत चांगलं हे भाजलं जातं. तर इथे पाहू शकता दुसरी साईडसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतली. तर दोन्ही साईडने अलटीपलटी करून आपण हा नाश्ता खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल किती छान याला रंग आलाय आणि याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकल्यात, त्यामुळे खायला खूप छान लागतो हा नाश्ता. तर सेम दुसरासुद्धा आपण असंच बनवून घ्यायचे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आणि थोडंसं मिश्रण तव्यावरती टाकून हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं, याला गोल असा आकार द्यायचा आणि मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. म्हणजेच चांगलं ते भाजलं जाणार आहे आणि आतमध्ये अजिबात कच्चेपणा राहणार नाही आणि खायलासुद्धा मग ते खमंग खरपूस लागेल. नाहीतर पटकन घाईमध्ये गॅस मोठा करून जर भाजलं तर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. तर बघा इथे दुसरंसुद्धा आपण हे पलटी करून घेतले आणि यालासुद्धा किती छान खरपूस असा रंग आलेला आहे. त्यामुळे मीडियम गॅसवरच हा नाश्ता भाजून घ्यायचा. तर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. अलटीपलटी करून दोन्ही साईडने आपण याचीसुद्धा दोन्ही साईड चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. तर झटपट आपला इथे हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथे मी दोन बनवून दाखवलेत. एकदम भन्नाट आणि झटपट असा हा नाश्ता तयार होतो. बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. तर किती कमी वेळेत आणि किती कमी साहित्यात आपण हा नाश्ता बनवलेला आहे. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. याच्यामध्ये भाज्या आहेत, त्याचा एक क्रंचीनेस लागतो खाताना आणि वेळही लागत नाही. कमी साहित्यात कमी वेळेत झटपट आपला नाश्ता तयार होतो. एखाद्या वेळेस आपण भाजी आणायला विसरतो किंवा नाश्त्याला काय भाजी बनवायचं हेही सुचत नाही, त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट घरात ज्या काही भाज्या असतील त्या अशा गव्हाच्या पिठामध्ये टाकून हा नाश्ता एकदम हेल्दी, टेस्टी, पोटभरीचा बनवू शकतात. तर झटपट होते की नाही रेसिपी, तर नक्की करून पहा. आणि भाजताना तेवढी एक टिप लक्षात घ्या की हा नाश्ता खरपूस होईपर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. बनवायलासुद्धा खूप साधा सोपा हा नाश्ता आहे. तर नक्की एकदा करा आणि तुम्हाला कशी वाटली ही झटपट होणारी रेसिपी तेही कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.